नमस्कार, Talk eighteen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहेत malshiras विधानसभेचे विद्यमान आमदार माननीय उत्तमराव जानकर साहेब. नुकताच त्यांनी दिल्ली दौरा केला आणि दिल्ली दौ दौऱ्यामध्ये त्यांनी कुणाशी भेट कुणाबरोबर भेटी घेतल्या, काय घडामोडी घडल्या, त्या सर्व घटनाबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आमदार साहेब, आपण द दिल्ली दौरा केला. या दिल्ली दौऱ्यामध्ये खरं तर आपण malshiras तालुक्याच्या चार लाख लोकांचं प्रतिनिधित्व करता आणि त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं की इलेक्शन कमिशन किंवा तिथल्या निवडणूक आयोगाच्या त्या प्रशासनानं आपली भेट नाकारली. मग इलेक्शन कमिशन नक्की कुणाच्या दबावाखाली काम करते असं तुम्हाला वाटते?
नाही, नक्कीच हा माझा एकट्याचा प्रश्न नाही, शिवाय मी निवडून आलेला आमदार आहे. पण या राज्यामध्ये असे जवळजवळ दीडशेच्या आसपास जे क्वालिटीचे होते, जे लोकांमध्ये होते, सर्वसामान्यांच्या हिताचं काम करणारे होते, अशा सगळ्यांना ई व्ही एमच्या माध्यमातून पाडून टाकलेलं आहे. आणि मग ज्या वेळेला एखादा माणूस तक्रार करायला जातो त्यावेळेला तुम्ही पराभूत झाला म्हणून तक्रार करताय. पण मी तर या ठिकाणी एक लाख एकवीस हजार इतक्या मताने विजय झालेला असताना काय का होईना, तेरा हजारांनी का होईना पण मला दाखवलं समजा. परंतु अशा पद्धतीनं ई व्ही एमच्या माध्यमातून पुन्हा सत्ता आणणं म्हणजे हा एक राजद्रोह आहे आणि या ठिकाणी याला कोणीतरी वाचा फोडली पाहिजे, यासाठी कोणीतरी काम केलं पाहिजे. या भावनेनं मी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला भेटायला गेलो. त्या ठिकाणी त्यांना <clears throat> मारकडवाडीच्या विषयानं सामोरं येणं, पडताळणी करणं, माझ्या शंकेचं किंवा महाराष्ट्रातल्या या जनतेच्या मनामध्ये जी शंका आहे, ज्या ज्या लाखो कोट्यावधी लोकांनी या मारकडवाडीच्या स्फोटाचं किंवा त्या भूकंपाचं समर्थन केलं, अशा सगळ्या लोकांच्या शंकेचं निरसन करण्याची संधी निवडणूक आयुक्तांना होती. परंतु इलेक्शन कमिशननं असं न करता त्या ठिकाणी पळून जाण्याची भूमिका घेतली. कुठलाही सक्षम अधिकारी उपायुक्त लेवलचा किंवा अजून कुठल्या एक चांगल्या I A S अधिकारी याला सुद्धा त्या ठिकाणी ट्रीट करणं, माझे काय शंका आहे, माझ्या मनामधलं ज्या त्यांच्या दृष्टीनं चुकीचं असेल समजा समजावून घेणं, त्यावरती मार्ग काढणं, पारदर्शक निवडणुकीसाठी या महाराष्ट्राचं काय मत आहे हे जाणून घेणं हे आवश्यक होतं. परंतु निवडणूक आयुक्तानं जी त्या ठिकाणची तुम्ही दिल्लीच्या मीडियाच्या बातम्या ऐकल्या असतील, अतिशय दुःखद आणि देशासाठी लोकशाहीसाठी अतिशय घातक अशा प्रकारचं वर्तन त्या ठिकाणी राजीव कुमार यांनी केलेलं आहे.
या ठिकाणी तुम्ही इलेक्शन कमिशन तर आपल्याला भेटलंच नाही, परंतु तुम्ही अशी घोषणा केली होती की पंचवीस जानेवारीला जंतर मंतर या मैदानावरती उपोषण करणार, मग त्यालाही परवानगी दिली नाही का?
नाही, तिथं कमिशनरकडं आम्ही डी सी पीकडं <clears throat> याची मागणी केलेली होती उपोषणाला, परंतु त्यांनी त्यापूर्वीच सगळ्या जंतर मंतरला बॅरिकेड लावून घेतले आणि त्या ठिकाणी अगोदरच जवळजवळ हजार दीड हजार पोलीस तैनात केले. आदल्या दिवशी आम्ही जाऊन तिथली परिस्थिती पाहिली, पण कुठूनही आतमध्ये जायला संधीच नाही. मग आता कंपाऊंडच्या कडेनं किंवा बॅरिकेडच्या कडेनं बघणं आणि स्वातंत्र्याचा दुसरा दिवस आहे, आपल्या आनंदाचा दिवस आहे, हे स्वातंत्र्य आणि हे मिळालेलं जे आपल्यासाठी प्रजासत्ताक आहे हे अबाधित राहावं त्याच्याविषयी माझ्या मनामध्ये प्रेम आहे. एक मनामध्ये त्याची काय म्हणतो एक ज्योत आहे की हे टिकलं पाहिजे आणि हे सर्वसामान्यांच्या रक्षणासाठी आपला लोकशाही प्रधान देश आहे. म्हणून एक तारखेनंतर पुन्हा एक महिन्याचं सेशन दिल्लीमध्ये होत आहे, त्यावेळेला सगळे हीच दुखणं बिहारचं आहे, हीच उत्तर प्रदेशचं आहे, हेच दिल्लीचं आहे, सगळ्यांचं आहे. त्यावेळेला एक व्यापकपणानं बैठक त्या ठिकाणी होईल आणि त्यामध्ये निर्णय करून जंतर मंतरवरती किंवा मुंबईला मोठं आंदोलन उभं करता येतं का या दृष्टीनं चाचपणी करतोय.
नक्कीच सर. परवा आपण दिल्लीत होता आणि नूतन पालकमंत्र्यांचा आपल्या मतदारसंघातून दौरा होता आणि त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं की माळशिरसचे आमदार राजीनाम्याची नौटंकी करतात आणि सगळ्यांसाठी सगळे औषध आहेत, मग हे औषधं त्यांची नक्की कशासाठी आहेत, काय सांगा?
नाही, कुणी काय म्हणावं, पालकमंत्री हा या जिल्ह्याच्या हिताचे जे प्रश्न आहेत, पालकमंत्र्यांनी पहिल्यांदा उजनीतला गाळ काढावा, नीरा देवधरला या ठिकाणी पाणी देतो म्हणतायत, या या धरणामधलं या ज्या भागाला पाणी येतंय, देवधर असेल, नीरा असेल, भाटघर असेल, यामध्ये पाणी कमी पडतंय. या धरणामधील सुद्धा गाळ काढून तिथं चार पाच टी एम सी पाणी हे वाढवलं पाहिजे. आणि नीरा देवधरचं सुद्धा त्यांनी काम करत असतील तर चांगलं आहे, जे चांगलं काम करतील त्यांच्याबरोबर मी सुद्धा आहे. आणि तुम्ही त्याची निविदा काढली, रद्द केली, इलेक्शनसाठी दाखवणं करणं हा भाग वेगळा, परंतु तुमच्या मनामध्ये त्या लोकांना पाणी देण्याचा भाव असला पाहिजे. आज तुम्ही सत्तेवरती आहे, उद्या आम्ही सत्तेवरती येऊ, पण ह्या भागाचा खरोखर अतिशय जिव्हाळ्याचा तो प्रश्न आहे. त्याच्याशी खेळणं करणं किंवा त्यांना नुसतं आश्वासनं देणं यासाठी तुमचं हे असता कामा नये. त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये सुद्धा मी या प्रश्नाच्या निमित्तानं जोरदारपणानं सभागृह हादरवून टाकणार आहे. दुसरा असा विषय आहे की उजनीमध्ये या तलावामधला गाळ काढला पाहिजे. जवळजवळ पंधरा ते वीस टी एम सी पाणी वाढणार आहे. जिल्ह्यामध्ये असे अनेक कामं आहेत की जी पालकमंत्र्यांना त्याच्यावरती भाष्य केलं पाहिजे. एक आमदार काय करतो आणि तो काय करत नाही याच्यासाठी त्यांचं वक्तव्य असता कामा नये असं मला वाटतं.
अ, पालकमंत्र्यांनी दुसरं एक वक्तव्य केलं की अ, पत्रकारांनी विचारलं की तुमचे जुने सहकारी अ, आमदार उत्तमराव जानकर यांना अजून आमदार झाल्यासारखंच वाटत नाही, तर त्याबद्दल काय? तर त्यांनी एक अ, अधोरेखित वाक्य केलं की मी मोठ्या माणसाबद्दल बोलत नाही.
नाही, काय माणसं अशी <clears throat> जन्मताच मोठी असतात आणि मोठ्या माणसाबद्दल बोलायचंही नसतं. मोठी माणसं ही काय पद नसलं म्हणजे छोटी होतात आणि पद आली म्हणजे मोठी होतात, हे तुमच्या डिक्शनरीमधून काढून टाका. पद हे कायमस्वरूपी कोणालाही हे जगामध्ये नसतंय. जो चांगल्या शे भावनेनं चांगल्या मनानं काम करतो तो निश्चितपणानं कायम मोठा असतो आणि ते करावं. कुणी तुम्ही म्हणण्यानं मी मोठा होणार नाही आणि तुम्ही म्हणण्यानं मी छोटा होणार नाही. मी माणसातला माणूस आहे, कायम जेवढा आहे तेवढाच राहील. मोठा आणि बारका होण्यासाठी माझं जीवन नाही, माझं जीवन हे लोकांना काम करण्यासाठी आहे.
अ, माळशिरसचे माजी आमदार जे की भाजपाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत, त्यांनी दोन वेळेस पराभूत होऊन सुद्धा माळशिरस तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघात अ, विविध भूमिपूजन करून विविध विकास कामाचं उद्घाटन करून केलं, परंतु काही भागामध्ये उद्घाटन झालं पण प्रत्यक्षात कामाला सुरुवात नाही.
नाही, निवडणुकीसाठी निवडून येण्यासाठी मी आत्ताच सांगितले की निरा देवधरचंही टेंडर काढलं होतं. तशा हजारो प्रमा काढून ठेवलेल्या. ना सरकारकडे पैसे आहेत, ना त्याला मंजुरी आहे, ना कुणी काम केलं तर त्याला बिल आहे, असलं काही नाही. परंतु असा धुमाकूळ तालुक्यामध्ये घातला होता की खरोखरचीच कामं आहेत, खरोखरच्याच प्रमा आहेत आणि असे ला हजारो लोक रडतायत आज. आणि सगळ्याकडून दहा टक्के वीस टक्के सगळे अधिकारी सगळे अधिकारी गेल्या दोन महिन्यापासून मला भेटतायत.
खरोखर त्या म्हणजे भ्रष्टाचाराचा महामेरू, मी मी अनेक आमदार बघितलेत महाराष्ट्रात, पण इतका भ्रष्टाचारी आणि नुसत्या पैसे खाण्यासाठीच पद असा आमदार मी माझ्या आयुष्यात हा पहिल्यांदा बघितला आणि त्याची शिक्षा त्याला नक्की मिळणार. आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो, काही दिवसामध्येच त्याचा दूध का दूध पाणी का पाणी होईल.
ई व्ही एमचा विषय मारकडवाडीपासून सुरुवात झाला. परवा धानोरच्या लोकांनी सुद्धा आम्ही बघितलं की ठराव दिला आणि त्यांनी ॲफिडेविट करून आपल्याकडे दिलं की आम्हाला फेर मतदान झालं पाहिजे, ते पण बॅलेट पेपरवर झालं पाहिजे. हा धानोऱ्याचा लढा असेल तिथल्या नागरिकांचा किंवा मारकडवाडीकरांचा लढा असेल, हा लढा आपण देशव्यापी करणार का?
नाही, नक्कीच लढा तर होईलच होईल. तो जनमानसामध्ये जाईल. उद्धवजी ठाकरे असतील, काँग्रेसचे राहुल गांधी असतील, पवारसाहेब असतील, हा प्रश्न उचलला जाणार. किंवा वेगवेगळे माजी न्यायमूर्ती असतील, वकिलांच्या संघटना आहेत, खूप मोठ्या लोकांमध्ये ती खदखद आहे, एक आग आहे, धग आहे. आणि दुसरा असा विषय आहे की इलेक्शन कमिशननं ऐकलं ठीक पंधरा दिवसामध्ये नसेल तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या दोन्ही ठिकाणी आम्ही ज्या वेळेला लोकांना हे कळेना ई व्ही एमच्या माध्यमातून मत कुठं जाते, दोन हजार बारा साली त्याच्याबरोबर व्ही व्ही पॅट लावलं की तुम्हाला ती चित्र दिसावं कुणाला प्रिंट होत आहे. आमचं म्हणणं ते ते व्ही व्ही पॅट काढा, त्या ठिकाणी प्रिंटर ठेवा आणि त्याच्या पुढं एक बॉक्स ठेवा जो पूर्वी होता, त्यामधली जी चिठ्ठी बाहेर निघणार आहे त्याच्यावरती आमची सही असली पाहिजे आणि ती आमच्या हाताने पेटीमध्ये टाकली. सोपं काम आहे. काय ह्याच्यामध्ये फार काय ई व्ही एम सुद्धा राहू द्या, बटन दाबून प्रिंटिंग. पूर्वी कसं व्हायचं, त्या रेषेच्या वर शिक्का गेला मतबाद, डबल शिक्का मारला मतबाद, अस्पष्ट शिक्का मारला मतबाद, दोन्हीच्या मधोमध मारला मतबाद, असं न होता प्रिंटर ठेवू द्या. प्रिंटर ठेवून ते जे बाहेर चित्र निघणार आहे आमच्या हाताने गडी घालून ते थोडी मोठी चिठ्ठी करावी लागेल आणि ते आपल्याला बॉक्समध्ये टाकता येईल. आणि यामध्ये पारदर्शी निवडणूक करत असताना निवडणूक आयोगाला ह्याच्यामध्ये वाईट वाटायचं कारण काय आणि कशासाठी तुम्हाला हे क जर तुम्हाला शंका आली तेही काउंट करू ना आपण, इलेक्ट्रॉनिक वोट सुद्धा काउंट करून इलेक्ट्रॉनिक वोटमध्ये समाधान नाही झालं तर ह्यातल्या पाच पंचवीस ट्रायल म्हणून रँडमली पेट्या चेक करू, पन्नास करू, दहा करू. समजा नाहीच वाटलं तर आपल्याला ते चेक करण्याचा अधिकार आहे ना. तुमचं जे मत बटन दाबल्यानंतर कंट्रोल युनिटला ते काउंटच होतंय आणि नाही त्याच्यामध्ये आपल्याला शंका वाटली तर पीटी उघडायचा विषय आहे. आणि हे करण्यासाठी काय खर्च नाही, काय निवडणूक आयोगाला ह्याच्यामध्ये अडचण काय आहे म्हणून ती सुप्रीम कोर्टाला हायकोर्टाला आम्ही विचारणार आहे की तुम्हाला हे अडचण काय आहे.
ईव्हीएम राहू द्या, तुमचा प्रिंटर राहू द्या, फक्त जो व्हीव्हीपॅट आहे त्याचा बॉक्स म्हणून वापर करा, बस संपला विषय. पारदर्शी निवडणूक करणं ही निवडणूक आयोगाचं, आपण टी एस टी एन शेषन सारखे निवडणूक आयोग बघितलेले आहे. असा थरकाप उडत होता, म्हणजे मतदारासहित अधिकाऱ्यांना तर असं तारेवरची कसरत होती. आणि असाही निवडणूक आयोग या देशामध्ये असला पाहिजे. आणि का असू नये? निवडणूक जोपर्यंत पारदर्शी आहे तोपर्यंत देश आहे, तोपर्यंत लोकशाही आहे, तोपर्यंत इथला माणूस जिवंत आहे. नसेल तर मुशरफनी जसं रेल्वे स्टेशनवर पेट्या ठेवल्या, चौका चौकातनी पेट्या ठेवल्या आणि एकच उमेदवार आणि त्यालाच मत द्यायचं, पोलिसांनी काट्या घालून माणसं न्यायची. म्हणजे ही परिस्थिती देशामध्ये अशा पद्धतीनं आरा अराजकता तयार होण्या अगोदर हे झालं पाहिजे असं माझं मत आहे. दुसरं, दिल्लीला जाऊन मला असं करायचं होतं की ज्या वेळेला दिल्लीला ट्रॅप लावला जाईल तर शंभर टक्के त्या ठिकाणी आम्ही त्याला पकडू, तेवढा अभ्यास आमचा झालेला आहे. आणि नाही ट्रॅप लावला तर भा भाजप कुठंच येणार नाही, ना देशात येणार नाही, ना कुठल्या राज्यात, एकाही गुजरातमध्ये सुद्धा येणार नाही. त्यांनी जर ईव्हीएम मध्ये <clears throat> गडबड केली तरच भाजप आहे, ईव्हीएम मध्ये नाही गडबड केली की भाजपचे एक राज्य येत नाही आणि देशात तो विषयच असू शकत
रामभाऊ सातपुतेंचा solapur लोकसभेमध्ये पराभव पराभव झाला, malshirasमध्ये पराभव झाला, परंतु त्यांच्या पक्षाचं सरकार आल्यानंतर ते ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेले दिसत आहेत आणि गावोगावी malshiras तालुक्यातल्या भाजपाच्या शाखांचा उद्घाटनाचा धडाका लावला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊन ठेपलेत. रामभाऊ सातपुतेंना रोखण्यासाठी आपली किंवा मोहिते पाटील यांची काय व्यूहरचना आहे?
नाही. एक तर मूळ बेस तुमचा तुमच्याकडे विचार असला पाहिजे. शाखा काढणं किंवा एखाद्या पक्षाचा विस्तार करणं, त्यासाठी तुमच्यामध्ये काही ना काहीतरी तो विचार लोकांना द्यावा लागतो. <clears throat> काय करणार आहे ह्याच्यावरती लोक तुमच्या बरोबर येतात. तालुक्यामध्ये एक रुपयाचा निधी येऊ देणार नाही, तलाठी सुद्धा बदलू देणार नाही आणि आमचे कार्यकर्ते दादागिरी करतील. त्या मोहिते पाटलाच्या प्रॉपर्टीवरती त्यांची शिक्षण संस्था आहे, त्याच्यावरती बॅनर लावणं आणि तो बॅनर काढून एखादी दादागिरी करणं. कोणाला बॅनर लावायचा आहे? आपल्या घरावरती लावा, आपल्या दारामध्ये लावा, आपल्या प्रॉपर्टीमध्ये लावा, नगरपालिका पालिकेची पंचायत घेऊन नगरपालिका प्रॉपर्टीमध्ये लावा. परंतु तुम्ही उद्या एखाद्याच्या दारापुढं भिंतीला आमच्या गरुड बंगल्यावर आणून लावा किंवा तसला डिजिटलचा शर्ट घालून फिरा, तुम्हाला प्रचार करायचा आहे, मी रामभाऊचा कार्यकर्ता आहे, शर्ट घाला, पॅन्ट घाला, अकलूजमध्ये सगळ्या गळ्यात फोटो अडकवा, तुम्हाला काय बंदी आहे?
आणि जरी रामभाऊ ॲक्टिवेट झाले किंवा अजून रामभाऊचे सात जन्म झाले या ह्या तालुक्यामध्ये, हा तालुका हा कुठल्या ना कुठल्या तरी विचारावरती चालतो. एक तर तुमच्याकडं ती दिशा असली पाहिजे, तुमच्याकडे नेतृत्वाची कला असली पाहिजे. तुम्हाला अजून ग्रामपंचायत सदस्य व्हायचं आहे. मोहिते पाटलानं पाच वर्ष वॉचमॅन नेमला बंगल्याला, म्हणजे तुम्हाला पद मिळालं असं नाही. मोहिते पाटलानं सांगेपर्यंत ते वॉचमॅन पद होतं. तुम्ही बेईमानीनं चोऱ्या करायला लागला, त्यांचीच वांगी तोडायला लागला, चोरून पिशव्या भरून घराकडे न्यायला लागला, काय तिथं फितुऱ्या करायला लागला. म्हणजे तुम्हाला पद हे तुमच्या कॅपॅसिटीवर ग्रामपंचायतीचा सदस्य व्हा. त्यावेळेला गाव तुमची अवकात मोजतं, तुमची लायकी मोजतं, तुमची व्हॅल्यू मोजतं. म्हणून पहिल्यांदा बीडमध्ये गावामध्ये तर मांडव्यात सुद्धा कोणी निवडून देणार नाही, बीडच्या ग्रामपंचायतीला उभं राहावं आणि मग त्यांना कळेल की राजकारण काय असतं, विचार काय असतो, विस्तार काय असतो. शाखा काढल्या आणि चार चार गावगुंडाची पोरं ठेवली म्हणजे पक्ष पार्टी मोठी होते का, हे त्याला कळायला अजून सातशे वर्ष जातील. फक्त धिंगाणा घालणं, मोठं आरोळ्या ठोकणं, महापुरुषाच्या नावानं आराडणं म्हणजे तो विचार नाही. महापुरुषांनी काय केलं हे अंगीकृत करणं, डोक्यामध्ये घेणं, त्या पद्धतीनं त्याचं ह्या गोरगरिबासाठी इथला सामान्य माणूस आहे. तुम्ही मागासवर्गीयाचा आमदार आहे, इथला मागासवर्गीय समाज कुठं आहे, त्याची रचना काय आहे, त्याच्यासाठी आपण काय करू शकतो. पाच वर्षामध्ये आपल्याला त्याच्या हा बाबासाहेबांनी अधिकार का दिला होता की या समाजाच्या व्यवस्थेमधील हा दुर्बल घटक आहे आणि त्याचा प्रतिनिधी असेल तर तो सर्वांगानं किंवा जागरूकपणानं तो त्या समाजाला वर काढण्यासाठी त्याला प्रतिष्ठा मिळणं, समानता मिळणं, अर्थकारणामध्ये त्याला प्र बल बलवान करणं, हा उद्देश तुम्हाला घेऊन ती रिझर्वेशनची जागा आहे. तुम्हाला भ्रष्टाचार करणं आणि राम राम आणि जय श्रीराम एवढ्यासाठी नेमलेलं नाही. म्हणून आपल्याला पहिल्यांदा समज आली पाहिजे, उमज आली पाहिजे, आपण काय करतोय, कशासाठी आपल्याला हे पद मिळालंय, का आपल्याला बीडने इथं टाकलेलं आहे. आणि आपल्या डोक्यामध्ये तो विचार असला पाहिजे. दलित चळवळीमध्ये काम केल्याशिवाय तुम्ही काम करणार आर एस एसचं आणि तुम्हाला दलित चळवळ काय करणार, कोण दलित आहे तुम्हाला कधी कळणार त्यावेळेला. तुम्ही नुसतं जातीनंच दलित आहे, तुम्ही तर उच्चवर्णीय आहे. आणि म्हणून तुमची नाळ या तालुक्यामध्ये नव्हे कुठंच जगाच्या जगाच्या म्हणतोय मी, ती कुठंच बसू शकत नाही. त्याला हृदयापासून तळातला आणि अंतःकरणापासून आतड्याला पीळ पाडणारा तळा सामान्यातला सामान्य चळवळीतलाच कार्यकर्ता या तालुक्यामध्ये राज्य करू शकतो. आणि ती करणं रामभाऊ बाबतीमध्ये तुलना किंवा त्याच्यावरती बोलणं हे म्हणजे गाढवावर बोलल्यासारखं आहे, असा म्हणजे एकंदरीत हा प्रकार आहे.
धन्यवाद आमदार साहेब, अतिशय व्यापक आणि समर्पक उत्तरे दिली. नक्कीच साहेबांचा दिल्ली दौरा असेल किंवा जंतर मंतरवरील त्यांना उपोषण किंवा आंदोलन करण्यासाठी दिलेली न परवानगी न दिलेली असेल आणि आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून जे वादळ उठवलंय त्याला कसं थोपवायचं, ह्या अशी अनेक उत्तरे माननीय आमदार उत्तमराव जानकर साहेबांनी दिलेली आहेत. धन्यवाद. मी अण्णा भोसले, Talk eighteen मराठीसह वेळापूर. धन्यवाद.